या प्रेम वेळीला, या प्रेम वेळीला.
अरे लई दिवसान, अरे मिळाला मौका, अरे लई दिवसान मिळाला मौका, जवळ ये ना गडे, जवळ ये ना गडे.
तुम्हाला अरे बाईला असा आवाज देतात का?
काय आवाज येतो राव? अरे बाईला आवाज मी देतो, एक नंबर आवाज येतो माझा.
कसा? दोन.
बाय, ए बाय bye,
हा I
यारो यारो तेरी अदा ने मारा, यारो यारो तेरी अदा ने मारा. कैसे रहे बिन तेरे हम, कैसे रहे जीना है मुश्किल हमारा. यारो यारो तेरी अदा ने मारा, यारो यारो तेरी अदा ने मारा.
अगे थांब थांब बाई, ए बाई इकडे, घाबरायचं नाही.
ए घाबरू नको बाई,
I me wholesale वाला,
आम्ही व्यापारी व्यापारी, आम्ही व्यापार करतो भाजीपाल्याचा, फळा फ्रूटचा धंदा आहे आमचा.
बरोबर आहे. आय मी होलसेल वाला, पैसे रोकडे देतो तुला.
हा
अगं तुझी पपई दाखव याला, रोकडे देतो तुला. अगं पपई दाखव याला, तुझी पपई दाखव याला, पपई दाखव.
तिची पपई तिनं वाली पपई जर मी कधी देखील नाही तर मना मला डोळ्याही जातीन बापू.
तू गोप्याना टूप वापरी लिहायचा भाऊ,
हा
हा
गोप्याना टूप वापरी लिहायचा भाऊ.
गोप्याना नाही, तुम्हाला टुकवापरच करे. अरे बाईला आवाज कसा दे?
आवाज तू दे.
मी देतो बाईला आवाज.
हा हा
अरे बाईला आवाज देणारा खरा माणूसच पाहिजे.
हा, बरोबर आहे. आवाज.
बाईला आवाज मी देतो. अग बैल,
हा बाई बाई बाई,
हो गजरावाली गजरावाली उड़ान परी, हो गजरावाली गजरावाली उड़ान परी, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली, मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली.
हसू नको बाई. बाई सिग्नल तोडू नका, तुम्हाला लागेन दंड. बाई सिग्नल तोडू नका.
तोडू नका सिग्नल. हा मला काय वाटलं पवारच आहे.
बाई सिग्नल तोड. नाही नाही, असं नाही. ये बाई, ओ बाई, अहो बाई सिग्नल तोडू नका. ही बाई कोण आहे माहिती का? बसंती तांगेवाली. हा, ही बाई बसंती तांगेवाली, मी धर्मेंद्र अशोक लेलंड गाडीवाला. बाई सिग्नल तोडू नका, तुम्हाला लागेन दंड, तुम्हाला लागेन दंड. जरा बाजूला घ्या टांगा, जाऊ द्या माझा लेलंड. जरा बाजूला घ्या टांगा, जाऊ द्या माझा लेलंड, जाऊ द्या माझा लेलंड. तुला काय माहिती का,
अरे तुझं लेलंड पाहायच्या अगोदरच बाई चालली गेली, असं का?
बाई डायरेक्ट तुला पेन्शन पाहिजे.
असं का?
तिने सिग्नल तोडला बाईनी, म्हणून त्या बाईला सांगत होतो, आबाई एवढी घाई गडबड कशासाठी?
आता नको
ती बसंती तांगेवाली, मी अशोक लेलंड गाडीचा धर्मेंद्र, आणि माझ्या गाडीच्या पुढे त्या बाईचा तांगा उभा आणि पुढे अमिताभ बच्चन ट्रॅफिक हवालदार झालेला. आणि मग तो त्या बाईला म्हणे, अहो बाई सिग्नल तोडू नका, तुम्हाला लागेल ना दंड. मग मी त्या बाईला म्हणतो, बाई तांगा घ्या बाजूला, माझा जाऊ द्या हाले नंड.
ले का
भास्कर बेटा, मी बेटा भास्कर काका.
ए बाय
कुण गावाचे आले पाखरू, कुण गावाचे आले पाखरू, बसले डोळ्यात, कुदू कुदू हसतय गालात, बसले डोळ्यात, कुदू कुदू हसतय गालात.
याहू
मम्मी, अरे बाप, मम्मी मम्मी,
दुदू
हा हा,
मम्मी माले दुदू.
तुले दुधू, तू दुधू नको पिऊ, आईस्क्रीम खायला. ए बाईला आवाज असा देतेत का?
हो, मी बाईला आवाज देस, पण बाईला आवाज देवाली माणूस हा ओरिजिनल बाईलाच पोटना पाहिजे.
बाईला नाना बायको नाही ना, आम्ही जाफराबादी गेले नाहीत ना.
फरक आहे, फरक आहे.
कसं काय?
मी ओरिजिनल बाईला पोटना आहे.
हा जीवन,
अहो स्त्रीला पोटना, अहो औरत ना पोटना, लेडीज ना पोटना, अहो प्युअर रान ना पोटना.
हा भाऊ, आणि भास्कर भाऊ रे, रानू बाईचा पोर आहे ना तो,
हा रानू रानू बाबी ना का रे?
त्याच्या महिला आम्ही रानू भाभी म्हणतात. तू नको म्हणू रे, एकटाच बघते तो नागपुडा पोट टाकीन बेट्या.
अरे अहो मॅडम, अहो मॅडम.
मॅडम सिनी लेडीज.
रे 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 मना बाबू लंगड्या.
लंगडा, धीरे धीरे मारविना बाबू लंगडा. हो असा कसा देवाचा देव दगडा, देव एका पायानं लंगडा. असा कसा देवाचा देव दगडा, देव एका पायानं लंगडा, देव एका पायानं लंगडा, देव एका पायानं लंगडा.
जाग झालंय सारं गाव, त्यामुळे खूप
नाना भाऊ, तुमनी बहीणकडे रास मला सांगितले का?
अहो तुम्ही बाई ना गोरा माणसाला.
काय हो, आता त्यांनी बहीण विचारायला येत का?
हो.
त्यांनी बहीण मला माहिती का तर रास मना फार असणार
शांत बस. काय बोल इकडे, आता बोली तू मागे वर का? जाग झालंय सारं गाव, त्यामुळे पुपू
नाही नाना, नाही, तुला गल्ली तब्येत खराब होती.
हा मरीकडे ती ती मरीकडे डायरेक्ट मरीकडे.
नाही, तू गल्ली चांगली नाही.
जो मला गाणं म्हणजे त्याला माहिले भेटत.
ए, ए.
आपण पोरे पोरे खीर मायना काय शमनशे?
समन समन समन.
मी तुला गाणं म्हणू का?
नाही.
जो मला गाणं म्हणजे भास्करला माहिले मी.
ए, ए, ए. आपण पोरे पोरे की जाईनो
मायना काय शमनशे?
सम्मान म्हणा शपथ लिहिल्या रे.
काय शमनशे? शपथल्या.
अय, जो कोणी नाना भावना गाणावा डिस्टर्ब करीन त्याला या नंदिनी शपथ आहे.
अरे हे नंदी का? अरे बाप म्हणे धुळे.
जाग झालंय सारं गाव, त्यामुळे
ना ना.
शांत बस जरा. हो.
मरना ते.
का बरं?
मरना तू कोणले मार.
कोण मारो?
तिकडून गाडी गाडी भरीन कापूस हिरा.
नेमकं कोणा बोरे हो? पण शेकोडा.